ओव्हरींचो खेळ समाप्त झालो. 6 चेंडू आणि 31 रन्सांची अजून गरज. 65च्या पाठलाग. शेवटचा चेंडू बाकी असा. 7 चेंडू आणि 31 रन्सांची अजून गरज. आडव्या बॅटने टोलावण्याचा प्रयत्न, शॉर्ट आर्म पुल केलो फटको. क्षेत्ररक्षकान सुंदर कामगिरी केली खरी. आमचे लाईनमन संतोष परब लक्ष ठेवून अगदी होते जागच्या जाग्यार आणि जायच्या थंय विकेटचा पतन. रिप्ले मध्ये बघा, मनीष तो चेंडू पुढे सरसावत शॉर्ट आर्म पुल केलो, मात्र पुल करताना स्वतःची बत्ती झालेली गुल. कॅमेरावर बघा, झुमिंग क्लॅरिटी बघा, अगदी नीरक्षीर विवेक म्हणजे दूध का दूध आणि पाणी का पाणी. विकेटचा पतन. डीजे.
एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.